नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा जेव्हा अक्षय आणि अभिला खा खाण्यासाठी देते तर अक्षय मुद्दाम अभिला जिंकून देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे सर्व काही जी बक्षीस असतात ती तो मुद्दाम अभिला देत असतो. तर जेव्हा आरतीचे आणि अभिचे लग्न जमलेले असते तर आरतीचा फोन येतो, तर अभि बोलण्यासाठी बाजूला जातो. तेव्हा अक्षय म्हणत असतो की आता याचे आरती वहिनीबरोबर लग्न जमले, त्यामुळे तो तासन तास आरती वहिनीबरोबरच बोलत असतो. तेव्हा सीमा ही अक्षयला समजावते की तू अभिला खोटं खोटं जिंकून देतो, परंतु तो जेव्हा खऱ्या दुनियेत जाईल तेव्हा त्याला हे अवघड होईल आणि तू सुद्धा आता स्वतःचा विचार करत जा आणि अग अभिला असे खोटे खोटे जिंकून देत नको जाऊ, तू सुद्धा जिंकायचा प्रयत्न करत जा. तू सुद्धा अभिला समजायला हवे की असे तू करत जाऊ नको, म्हणजे तू हे सर्व मुद्दाम त्याला जिंकून देतो हे त्याला समजावून सांग. तेव्हा अक्षय सीमाला म्हटलेला असतो की तू आई आमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा सीमा म्हणते की अरे अक्षय, असे मी केव्हा विचारसुद्धा करेल का, आणि मी तुमच्यामध्ये भांडण तर अजिबात लावणार नाही, कारण अभिसुद्धा माझा खूप लाडका आहे आणि माझ्या कोणत्याही मुलामध्ये मी असा भेदभावसुद्धा करत नाही. परंतु मला हे सुद्धा माहिती आहे की माझा अक्षय मुकादम आहे ना, तो भोळा भावडा मुलगा आहे आणि बाकीचे सर्व मुलं ही स्टंट आहे, परंतु माझा अक्षय खूप भोळा भावडा. परंतु तू स्वतःची काळजी घे, कारण तुझ्या जवळच्या व्यक्तींनी जर तुला दुखावले तर तुला खूप त्रास होतो हे मला माहिती आहे, त्यामुळे तू स्वतःचा जरा विचार कर. तेव्हा अक्षयने सीमाला उत्तर दिलेले असते की अगं आम्ही दोघे इतके असे घट्ट भाऊ आहोत आणि इतके घट्ट मित्रसुद्धा, त्यामुळे तो मला कधीही दुखावणार नाही आणि आम्हाला तुझे माझे करण्याची गरजसुद्धा नाही, जे माझे आहे ते सर्व अभिचे आहे. तेव्हा अक्षयला हे सर्व आठवते आणि तो रमाला हे सर्व सांगत होता की मला आई तेव्हा हे सर्व समजावून सांगायचे, परंतु अभि मात्र हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा हरत होता आणि त्याला स्वतःला गिल्ट यायचा, म्हणून त्याला जिंकण्यासाठी मी मुद्दाम हरायचो आणि मी हरल्यानंतर त्याला असा वेगळाच आनंद व्हायचा आणि त्यावेळेसच्या त्याच्या चेहऱ्यावर तो आनंद असायचा ना, आणि तो आनंद बघून मला तर इतके छान वाटायचे आणि त्याच्या तो जिंकण्याचा आनंद माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा असायचा. आणि हे सर्व मी मुद्दाम करत नव्हतो, परंतु ते माझ्याकडून होत जात होते. तेव्हा रमासुद्धा म्हणते की माझेसुद्धा असेच होते. रेवाला सुद्धा असे हरल्यानंतर तिला ते चालत नव्हते, तिला तर खूप असा राग यायचा आणि दुःखसुद्धा व्हायचे, म्हणून मी स्वतःला तिच्यासाठी हारून घ्यायचे. तेव्हा अक्षय म्हणतो की आम्ही सुद्धा लहानपणापासून एकमेकांना इतकं महत्त्व द्यायचो की एकमेकांचे सिक्रेट, एकमेकांचा अभ्यास स्वतः एकमेका करायचो, सगळं काही एकमेकांचा विचार करून एकमेकांसाठी करायचो. अभि सुद्धा हे सर्व मनापासून करत होता आणि ते पण क-, म्हणजे जोपर्यंत आम्ही एकमेकांचा विचार करत होतो तोपर्यंतच. आणि ज्या क्षणी मी कुटुंबाचा प्र म्हणजे माझ्या करिअरचा आणि रमा तुझा विचार करण्यासाठी लागलो तेव्हापासून त्याच्या मनामध्ये अशी स्पर्धेची भावनाही वाढतच गेली. तेव्हा रमासुद्धा म्हणते की आता मला लक्षात आले की रेवाच्या मैत्रिणी मला तेव्हा जे सांगायच्या ते अगदी बरोबर होते. आता तू रेवाच्या खाली आहे, त्यामुळे रेवा तुझ्याबरोबर चांगली आहे आणि ज्या दिवशी तू रेवाच्या वरचढ असेल त्या दिवशी रेवा तुझ्यासोबत चांगली नसेल, हे अगदी खरे झाले. जेव्हा मी तिच्या बरोबरीची झाली त्या दिवशी तिला मी नकोशी झाले. तर अक्षयसुद्धा म्हणतो की अगदी एक्झॅक्टली, म्हणजे आपण त्यांच्या आनंदासाठी कमीपणा घेतला आणि त्याची त्यांना सवय झाली. तेव्हा रमासुद्धा म्हणते की हो, आपण आत्तापर्यंत त्यांच्या आनंदासाठी खूप विचार केला आणि ज्या क्षणी आपण आपला विचार करायला लागलो त्या क्षणी ते आपल्यापासून दूर झाले. तेव्हा अक्षय म्हणतो की यातून आपल्याला असे समजते की आपण इतरांना जेव्हा कमी लेखू नये तसे स्वतःला सुद्धा कधी कमी लेखायचे नसते, हे यातून कळले. आणि जेव्हा आपण वाईट याच्यात असतो परिस्थितीत तेव्हा जो आपल्याला मदत करतो तो आपला खरा मित्र असतो. आणि जेव्हा आपले चांगले दिवस असतात, आपण प्रगतीचा विचार करतो, प्रगती होत असते, तेव्हा सुद्धा ते मित्रांना काहीच अशी जलशी भावना होत नाही आणि ते आपल्यासोबतच असून आपल्याला ते चांगली भावना देतात की अजूनसुद्धा तू यश मिळवत राहा, तेच आपले खरे मित्र असतात. आणि हे त्यावेळी आपल्याला कळले नाही म्हणून आपण खरंच मूर्ख होतो, आपण फक्त त्यांचा विचार केला. तर रमासुद्धा म्हणते की हो, आपण फक्त त्यांचा विचार केला, आपण आपल्या स्वतःचा विचार केला नाही, खरंच आपण मूर्ख होतो. तर अक्षय म्हणतो की हो, त्याचाच त्यांनी गैरफायदा घेतला. म्हणून रमा आणि अक्षयला अभि आणि रेवा त्यांच्याबरोबर जे काही वागले त्याचे खूप वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे रेवा ही झोपेत असते आणि तिला भूषणने जो काही मंत्र सांगितलेला असतो तो मंत्र आठवतो आणि लगेच डचकून उठून तो मंत्र ती पुन्हा म्हणू लागते. आणि मी झोपले होते असा विचार तिच्या मनामध्ये येतो आणि रमा त्या अक्षयच्या लायकीची नाही म्हणून ती पुन्हा आपल्या तोंडावर पाणी शिंपून त्या मंत्राचा जप करू लागते आणि वेड्यासारखे बडबडत असते. त्यानंतर इकडे अभि हा रागातच बसलेला असतो. आरती त्याला समजावते की अरे अक्षय भाऊजी तुझ्या किती जवळचे होते तरीसुद्धा तुमच्यामध्ये आत्ता काय झाले, काय इतका राग, काय इतका अबोला धरला तुम्ही. तेव्हा अभि म्हणतो की अक्षय माझा एकेकाळी मित्र होता, भाऊ होता, परंतु त्यात फरक आहे. त्यावेळी अक्षयला सर्व काही मिळाले परंतु आता नाही, आता जे मला मिळाले नाही ते सर्व मी मिळणार. तर ते ऐकून आरतीला तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे रमाच्या लक्षात येते की रात्रीचा खूप उशीर झाला आणि गप्पा करता करता माझे तुमच्याकडे लक्षच राहत नाही आणि तुम्ही मगाशी गप्पा करता करता जेवणसुद्धा व्यवस्थित केले नाही, परंतु तुमच्या त्या तब्येतीला त्रास होईल म्हणून मी तुमच्यासाठी चपाती आणि मुरंबा घेऊन येते. तर म्हणत असतो की अगं नाही, मला भूक नाही लागली, परंतु रमा ताट घेऊन येते आणि खाऊन घ्या असे अक्षयला म्हणते. तर अक्षय खुश होऊन आणि अक्षय मुरंबाची टेस्ट करतो आणि खरंच मगाशी भूषण आणि दादा उगाच कौतुक करत नव्हते, खरंच खूप टेस्टी असा मुरंबा बनलाय. तर रमा म्हणते तुम्हाला माहिती आहे का, रेसिपी मी माझ्या आजीकडून शिकले, म्हणजे तीसुद्धा तिच्या आईकडून शिकली. हे सर्व म्हणजे ही रेसिपी खूप जुनी म्हणजे माझ्या पंजाजीकडून मी शिकलेली आहे आणि तसतसे मी सर्व काही आईकडून शिकत गेले. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा, आपल्याला आपलं काहीतरी असा व्यवसाय सुरू करायचा होता. तर रमा म्हणते की हो, परंतु आपल्याकडे आता सध्या पैसे नाहीत, त्यामुळे वाट बघावी लागेल. तर अक्षय म्हणतो की नाही रमा, मला सुचले की आपण नवीन व्यवसाय सुरू करायचा. तू तर आत्ताच म्हटली नी जुनं ते सोनं, मग आपण हे जुनं ते सोनं म्हणजे हे मुरांब्याचा व्यवसाय करूया, कारण ही अस्सल चव बाजारात नाही. मग हा मुरांबा आपण विकूयात बाजारामध्ये. ह्या मुकादमांची सुद्धा तिथे काही कॉम्पिटिशन नसेल आणि इतर कुणाची सुद्धा. आणि ते पण म्हणतात ना, कस्तुरी आपल्यासोबत आणि ते बिचारे जंगलामध्ये फिरत असते. आपले सुद्धा तसेच झाले की कस्तुरी आपल्या समोर आहे आणि आपण त्याचा विचार करत नाही. रमा सुद्धा खुश होऊन म्हणते की आपण नक्की करूयात आणि आपण त्याचे नाव काय द्यायचे म्हणून ते दोघे आठवू लागतात. तर रमा म्हणते की प्रेमाचा मुरंबा. अक्षयला सुद्धा ते नाव खूप आवडते आणि प्रेमाने तो प्रेमाचा मुरंबा म्हणत रमाला घास भरवतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षय बाजारातून लगेच काही कैऱ्या घेऊन येतो आणि आता काही मसाले वगैरे काही आणायचे का ते सांग. तेव्हा रमा म्हणते की आता खरे तुम्ही कारभारी दिसता, कारण बाजारातून ऑनलाईन काही शॉपिंग न करता बाजारातून चक्क स्वतः घेऊन येतात खरंच. तर अक्षय म्हणतो की हो, आता दिसतो की नाही मी रांगडा गडी. तेव्हा रमाला खूप हसू येते. तर अक्षय म्हणतो की किती छान, इतक्या दिवसातून तू हसली रमा, आणि तुला एक विनवणी करतो की आपले कितीही जवळचे असले तरी आपण हा व्यवसाय सुरू करतो, कुणाला त्याबद्दल काही सांगू नकोस. रमा म्हणते की हो, भिंतीला सुद्धा कान असतात. तर अक्षय म्हणतो की हो, ती रेवा रात्रंदिवस आपल्या भिंतीला कान लावूनच बसत असते. तेव्हा रमा आणि अक्षय खूप खुश होतात. तर रमा अक्षयसाठी कॉफी आणायला किचनमध्ये जाते. त्यानंतर इकडे मालिनी ही रेवाला भेटायला तिच्या ऑफिसच्या बाहेर आलेली असते. रेवा विचारते की आई, तू इकडे कशाला आली आणि ऑफिसच्या बाहेर? तर मालिनी विचारते की अगं सर्व काही व्यवस्थित तर आहे ना, तू तर आनंदी आहे. तर रेवा म्हणते की नाही, माझ्या मनासारखे काहीच होत नाही. अक्षय दिवसेंदिवस माझ्यापासून लांब जातो, किती काही केले तरी तो रमापासून वेगळा होतच नाही. तेव्हा मालिनी विचारते की मग आता तू काय करण्याचे ठरवले? तेव्हा रेवा म्हणते की काही झाले तरी मला मुकादमांची सून व्हायचे आणि अक्षयच्या बाबतीत तर ते शक्य वाटत नाही, परंतु मी मुकादमांची सून होणार म्हणजे होणार. आणि मुकादम या नावामध्ये खूप ताकद आहे आणि रमा त्याच नावामुळे आज माज करते. त्या घरात ती आज नोकर जरी असली परंतु तिच्याकडे ते नाव आहे म्हणून ती सेफ आहे आणि मी आणि आयाजी बाबा तिचे काहीच वाकडे करू शकत नाही. त्यामुळे मुकादम नाव माझ्या नावापुढे लावून घेण्यासाठी अक्षयच हा पर्याय आहे असा नाही, परंतु माझ्याकडे दुसरा सुद्धा पर्याय आहे. तर मालिनी विचारते की कोणता? तर लगेच रेवा म्हणते की अभिषेक. ते ऐकून मालिनीला तर धक्काच बसतो. आणि मम्मा तू शॉक होऊ नकोस, कारण मी अभिषेक बरोबर लग्न करून मुकादमांची सून होऊ शकते. तसेही आरती आणि अभिमध्ये भांडण तर सुरू असतात. तर मालिनी सनकन असे एक रेवाच्या कानाखाली देते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय मस्त असे गप्पा करत त्या कैऱ्या पुसून मुरांब्याची तयारी करत असतात.
आंब्याचं झाड किती छान असते, ते आपल्याला किती फुकट फळं देतात, किती काही देतात, म्हणून त्यांच्या गप्पा सुरू असतात. त्यानंतर इकडे रेवा ही मालिनीला म्हणत असते की तिकडे आई आजींनी मला मारले आणि इकडे तू सुद्धा मला मारतेस आणि तू मला अजूनपर्यंत त्रासच देत आले. तर मालिनी म्हणते की हो, कारण तुझे भले वाईट कशात आहे हे तुला अजूनपर्यंत समजलेले नाही. तुला नेमकं आवडते कोण, अक्षय की अभिषेक? तेव्हा रेवा म्हणते की हो, मला अक्षयच लागतो, परंतु अभिषेक बरोबर मी लग्न करून संसार वगैरे काही थाटणार नाही. तेव्हा मालिनी म्हणते की हा सर्व विचार डोक्यातून काढून टाक आणि अगोदर त्या रमाला कसे घराबाहेर काढता येईल याच्यावर जास्त फोकस दे, नाहीतर आयुष्यामध्ये तू काहीच मिळवणार नाही. मला सुद्धा वाटते की तू अक्षयची बायको होऊन मुकादमांची सून व्हावी. आणि तर रेवा म्हणते की ठीक आहे, अगदी तुझ्या मनासारखेच होईल. त्यानंतर अक्षय दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर म्हणजे ड्युटीवर शशिकांतच्या गाडीवर जायला निघतो. तर रमा छान अशा त्या कैऱ्या कापलेल्या असतात, त्या तिखट मिठाबरोबर खाण्यासाठी घेऊन येते. तर अक्षयला सुद्धा ती टेस्ट खूप आवडते. तेवढ्यात आनंद येतो. आनंद म्हणतो की अरे जा, तो एडपट शशिकांत मुकादम येईल आणि पुन्हा ओरडेल तुला. तर अक्षय म्हणतो की जातो, रमा आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित करू. तेव्हा रमा मात्र ही कैरी खाण्यामध्ये मग्न असते. तर आनंद तिला विचारतो की काय गं, तुला कैरी का खावीशी वाटते? तर रमाला तेव्हा आठवते की अक्षयने तो मुरांब्याबद्दल कुणाला काही सांगायचे सांगितलेले नाही. तेव्हा रमा म्हणते की काल त्यांनी मुरांब्यासाठी कैऱ्या आणल्या होत्या, मग खावीशी वाटले म्हणून खाते तिखट मिठासोबत. आनंद विचारतो की रमा सर्व काही नॉर्मल आहे ना? परंतु रमा मात्र कैरी खाण्यामध्ये मग्न झालेली असते. तर रमा ही आनंदला देते. तर आनंद म्हणतो की नाही, माझे दात आंबतात, मी जानूसाठी घेऊन जातो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आनंद, जान्हवी, आरती, सीमा हे सर्व ताट वाजवून मोठमोठ्याने आवाज करत असतात. तर रेवा, पार्वती आजी आणि शशिकांत कान झाकून घेतात आणि हे सर्व बंद करा असे ओरडून शशिकांत म्हणतो. तर सीमा म्हणते की जोपर्यंत आमच्या घरातील मुलाला सर्व काही घरात घेतले हक्क दिले जात नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू असणार. तर रमा आणि अक्षयला हसू येत असते, ऐकायला तयार नसते आणि जोरजोराने वाजू लागते. तर अक्षय म्हणतो की थांबा आई, तुम्ही हे सर्व का करता आम्हाला समजते, परंतु ज्यांनी आम्हाला हे चॅलेंज दिले तर त्यांचे ते चॅलेंज आम्ही पूर्ण करून मगच या घरामध्ये हक्काने प्रवेश करू. तेव्हा सीमा ही अक्षय आणि रमाकडे बघत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.